मी त्याला याला हात लावलेला, हा टार्गेट तो समजायची.
नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. आज मी जळगाव येथील पिंपराळा या एरियात आहे आणि हे मुलं खेळत आहेत. तर मुलांना खेळू देणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांना थोडासा तरी खेळायला संधी दिली म्हणजे ते आपल्या शारीरिक, मानसिक आणि त्यांचं मनोबल हे पक्कं होतं आणि ते खेळायचं स्वातंत्र्यच वेगळं असतं. अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, तर हे त्यांच्यावर दडपण येतं. कारण शाळा आजकाल खूप आठ दहा आठ तास समजा, कुठे कुठे बारा तास झाले आहे. म्हणून त्यांना खेळू देणं महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे खेळ खेळला पोरगा तर तो शारीरिकदृष्ट्या पक्का होतो, त्याचे हातपाय मजबूत होतात, हड्डी मजबूत होते. आणि बघा गेले ते आता. आणि पुढे अजून तो मैदानी खेळ खेळला समजा, आता हे गल्लीबोळात खेळतात पोरं, पण पुढे जर अजून खेळले ते तर अजून मजा येते. आणि ते पुढे कुमार झाले, हे तर बालक आहेत, पण कुमार झाले तर अजून ते त्यांचे इंटरेस्ट आणि राष्ट्रीय पातळीवर ते खेळतात. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. आणि आपल्या मुलांना खेळू द्या. त्यांना रोज असं दडपण दिलं किंवा घडी घडी आपण बोललो ना, वेळोवेळी बोललो, अरे अभ्यास केला का, अभ्यास करत जा, अभ्यास केला की नाही, तर ते जरा पोरांना थोडं दडप दडपण येतं. ठीक आहे. <laughs> चला.